आता तुम्ही पण काळजी घ्या, अजून पुढे पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर हा.
माझं म्हणणं आहे की अपंगामधनं मला घरकुल बसवा, ते उचलून घेतो मी इतकं कमरेत, मग मी सुरक्षित होईल. अपंगाच्या कोट्यात घरकुल बसवा.
हो. ज्याला दिव्यांगामध्ये बसवतोय तुला पहिला लाभ मिळाला ना घरकुलाचा?
मिळाला पण ते गेलं की पाण्यात बघा सगळं.
अरे पहिलं 72चं घर तुला मिळालं का तुझ्या बापाला मिळालं?
नाही नाही, माझ्याच नावावर.
72ला? 72ला?
हा, ते 72चं ती इंदिरा गांधीच्या काळाची घरकुलं झाली की ना आपली 100 घरकुल आली काटेवाडी ग्रामपंचायतला, त्यावेळेस ती बी माझ्याच नावावर.
नाही, 72चं होतं कलेक्टर, 72चं म्हणजे आता 72 28 आणि
नाही नाही, हे नंतर एक घरकुल मिळालं की नंतर बी झालं.
तुला त्या नंतरचं पण दिलं, म्हणजे 72चं पहिलं मिळालं, पुन्हा नंतरचं मिळालं, तेव्हा मग तुला प्लिथ लेवल उचलायला काय झालं होतं?
हा. तेव्हा ही पाणी सगळं मोकळं होतं, 30 फुटाचा वडा होता दादा, हे मोकळा तुम्ही चालत बघितलेला आहे.
अरे इकडं कुठं वडा होता? काही सांग.
हे आता अतिक्रमण झालंय दादा.
गटर लाईन होती, पण ते गटर लाईन करून दिली पाहिजे ना.
2 फुटी करून
ही अडवत आहे.
अतिक्रमण झालंय आता सगळं. इथं तुम्ही बघा की पाणीच जायला.
मग कुणाचं अतिक्रमण काढू का?
आता मग आता काढावं लागेल बघा की. प्रत्यक्षात बघा ना तुम्ही.
तेव्हा हे अतिक्रमणात आलं, आपण अतिक्रमणात आलं आपल्याला तिकडे. तुम्हाला मी आता सगळ्यांना सांगतो, सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, तुम्ही पण आहात गावकरी. आपण इथनं गटर करू. गटर केल्यानंतर व्यवस्थितपणे पाणी जाईल आणि शिवाय तुला दिव्यांगामध्ये बसत असेल तर दिव्यांगामध्ये बसतो, ठीक आहे.
ती जरा खुलं करायला लावा, राडा रोडा काढायला.
हे पण बघतो ना.
वरनं पाणी येत ते ना ना पावसाचं पाणी आलं वरनं, तर अख्खं ड्रेनेज मधून पाणी जात ते सगळं केलेलं.
अरे नाही जात बाबा, तुम्ही कशाला काही करता? आता दादाला तिथं मला नेता येणार दादा, पाठीमागं तुम्हाला नेता येणार मला. हे काय सांगतात बोलतात बोलतात वरनं. आम्ही पाण्यात आहे, ही मजात आहे. ज्यांनी सगळं अतिक्रमण केलंय पुढे बघा जा दादा.
होय होय होय.
आम्हाला जागा नाही उलटी नाही तुम्हाला एकरा एकराचे पटांगण आहे सगळ्याला. आमचंच कापणीचं घर झालं.
एकर धरला तुम्ही.
हे काय गुलचेट बोलते? आम्ही पाण्यात आहे, ही मजात आहे, यांच्या टिपका नाही घरात पाणी.
आमच्या पण घरात चला बघा पाणी गेलंय का नाही. पावसाचं
ही बंगला ही बंगला बघा
ही आता पंचनामे करायला सांगितलेले आहेत. पंचनामे केल्यानंतर ज्यांच्या घरात पाणी आलेलं आहे त्यांना काय मदत करायची?
मदत नको, मदत नको, खुलं करायला राडा काढा फक्त.
अरे मदत पण करतो, खुलंही करायला लावतो.
नको, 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 दादा पाया पडतो, मला मदत नको, मला रुपया मदत नको आहे तुमची, राडा फक्त काढा.
तुला नको, त्यांना मदत करतो.
त्यांना नको, काय नाही त्यांचं, काहीच नाही झालं. त्यांच्या घरातच पाणी नाही. मदत रुपया देऊ नका.
अहो, पंचनामे करण्याकरता महसूलचे लोक येतील ना, असं काय करतो? ठीक आहे, तुला काय सांगायचं ते सांगितलंय, तू तुमचंही ऐकून घेतलंय. आता माझ्या सर्व बुद्धीला स्मरून जे काही मला योग्य वाटतं ते त्याला प्रतिसाद द्या, ते पण करतो.
सरपंचांनी चांगले कामं केले अजून
तू काय करतो?
चिखलाने बूट भरेल म्हणून मला नेता येणार दादा, तुम्हाला नाही तर मी नेलं असतं.
चला येतो.
कपडे भरतात, राडा काढायला सांगा.
होय रे बाबा.